Achieve The Goal Marathi चॅनलमध्ये मी rupalimam तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत percetage शेकडेवारी. बघा percetage, बघा नावातच सांगितलंय बघा, पर अधिक सेंट. पर म्हणजे काय प्रति, सेंट म्हणजे काय शेकडा, म्हणजे शंभराला किती. तर इथे काय श-, एखादी आपल्याला संख्या दिली एक्स, ती शंभराला किती हे आपल्याला इथे काढायचं असतं. म्हणजे काय प्रति शेकडा म्हणजेच काय शेकडेवारी, percetage. मग एक्झाम्पलवरून तुम्हाला समजेल. एक्स पर्सेंट तुम्हाला सांगितलं, एखादी कोणतीही संख्या असो तुम्हाला सांगितलं एक्स पर्सेंट किंवा दहा पर्सेंट वीस पर्सेंट, एक्स पर्सेंट इथं काय करायचं एक्स छेदात शंभर. कोणतीही संख्या असो, जेव्हा पर्सेंटेजचं चिन्ह, हे काय चिन्ह, कसलं चिन्ह आहे, पर्सेंटेजचं चिन्ह आहे. ठीक आहे, केव्हाही पर्सेंटेजचं चिन्ह असेल तर छेदात काय घ्यायचं, शंभर घ्यायचं. ठीक आहे, तर वाय पर्सेंट, वाय छेदात शंभर. ठीक आहे, या प्रकारे. आता बघा इथे वीस पर्सेंट आहे. आता हे आपण काय करतो, हे अपूर्णांकात झालंय. कशात झालंय, अपूर्णांक. ठीक आहे, अपूर्णांकांचे परत पर्सेंटेजमध्ये कसे करायचे हेही आपण समजून घेणार आहोत, आणि पर्सेंटेजचं अपूर्णांकामध्ये कसं करायचं हेही आपण इथे व्यवस्थित समजून घेणार आहोत. काही एक्झाम्पल आपण बघणार आहोत, त्यावरून तुम्हाला समजेल. बघा वीस पर्सेंट, वीस छेदात शंभर, झिरो झिरो कट झाला, दोन छेदात दहा आला. ठीक आहे, पुन्हा भाग दिला, बे एक बे बे पंच दहा, म्हणजे एक छेदात पाच. वीस पर्सेंट म्हणजे काय, एक छेदात पाच. साठ टक्के म्हणजे बघा साठ छेदात शंभर, झिरो झिरो कट झाला, इथे दोनाने भाग दिला, बेत्रिक सहा बे पंच दहा, तीन छेदात पाच. ठीक आहे, त्यानंतर तीस तीस छेदात शंभर भाग काय येणार आहे, तीन छेदात दहा. हे काय झालं आता अपूर्णांकामध्ये, काय झालं अपूर्णांक. आता अपूर्णांकाचं आपल्याला पर्सेंटेजमध्ये करायचंय, अपूर्णांकाचं पर्सेंटेजमध्ये करायचंय, तर कशा प्रकारे करणार आहे बघा. अपूर्णांकांचं पर्सेंटेजमध्ये करायला तुम्हाला सांगता, किंवा काही अपूर्णांक दिलेले असेल, काही पर्सेंटेज दिले असेल, त्यांची बेरीज आणि त्यानंतर तुम्हाला क्वेश्चन आन्सर काढायचं असतं. ठीक आहे, मग आता बघा अपूर्णांकांचं पर्सेंटेजमध्ये करताना इथे आपण एक छेदात पाच घेऊ, त्याचे वीस टक्के येतं का नाही बघा, गुणिले शंभर. जेव्हाही पर्सेंटेजचं आपण अपूर्णांकात करतो तेव्हा छेदात शंभर घ्यायचे, आणि अपूर्णांकांचं पर्सेंटेजमध्ये विचारलं किंवा एखाद्या गोष्टीचं आपल्याला पर्सेंटेजमध्ये विचारलं तर तेव्हा गुणिले शं-, शंभर घ्यायचं. ठीक आहे, पाच दोन्ही दहा, वीस टक्के आलं करेक्ट. ठीक आहे, त्यानंतर तीन छेदात पाच गुणिले शंभर, पाच दोन्ही दहा, बेत्रिक सहा, साठ टक्के. ठीक आहे, तीन छेदात दहा, याचं तुम्ही मला पर्सेंटेजमध्ये आन्सर कमेंट्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर व्यवस्थित यामधला डिफरन्स समजला असेल पर्सेंटेजचा अपूर्णांकामध्ये करताना आणि अपूर्णांकांचा पर्सेंटेजमध्ये करताना कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं हे जर तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल त्याचा आन्सर मला कमेंट्समध्ये द्यायचं आहे. नेक्स्ट बघा, पहिला क्वेश्चन आपण बघूया.
तीस पर्सेंटचे सत्तर टक्के किती? तीस पर्सेंटेज दिलंय, छेदात शंभर येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर चे चे गुणिले, चे जिथे असेल तिथे काय असणार आहे? गुणिले असणार. सत्तर छेदात काय? शंभर. झिरो झिरो कट झाला, झिरो झिरो कट झाला. ठीक आहे. छेद काय आहे? समान आहे, म्हणून आपण तीन सात एकवीस छेदात किती? शंभर, शंभर. ठीक आहे. ते जर आपण भाग दिला तर झिरो पॉईंट एकवीस येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, छत्तीसचे एक्स पर्सेंट बरोबर एकशे चौवेचाळीस. ठीक आहे. तर छत्तीस गुणिले एक्स म्हणजे एक्स छेदात किती? शंभर बरोबर एकशे चौवेचाळीस. बघा याची व्यवस्थित मांडणी समजून घ्या. आता बघा छत्तीस, आता एकशे चौवेचाळीस इकडे घ्यायचं आपल्याला, एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस गुणिले शंभर छेदा छत्तीस, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस. ठीक आहे. म्हणजेच काय? छत्तीस चौक चार गुणिले शंभर बरोबर किती? चारशे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पन्नास पैसे हे दोन रुपयाचे किती शेकडा असणार आहे? पन्नास पैसे. सर्वात पहिले आपल्याला इथे बघा, इथे काय दिले? पैशामध्ये दिले, इथे दोन रुपये दिले, दोन रुपये म्हणजेच दोनशे पैसे. ठीक आहे. काय सांगितलं? पन्नास पैसे हे दोन रुपयाचे किती शेकडा असणार आहे? पन्नास पैसे दोनशे, बघा हे तर काय दोन रुपये म्हणजे दोनशे पैसे. शेकडा सांगितले, शेकडा काढायचं म्हणजे आपण गुणिले करतो, म्हणून हे काय दोनशे गुणिले शंभर, झिरो हे दोन झिरो हे दोन झिरो कट झाले. इथे जर भाग दिला तर बघा बे दोन चार, बे पंच दहा, पंचवीस टक्के. पन्नास पैसे हे दोन रुपयाचे किती? पंचवीस टक्के असणार आहे. आता आपण नॉर्मली असं केलं तर बघा पन्नास पैसे, त्यानंतर अजून पन्नास पैसे एक रुपया होतो. ठीक आहे. इथे तुम्ही तोंडी आन्सर देऊ शकता, पण मोठी असेल तर तुम्ही इथे सॉल्व्ह करत ठीक ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या संख्येचा शेकडा, शेकडा सांगितलंय म्हणून काय कोणती संख्या एक्स मानू आणि सात छेदात शंभर म्हणजे फोर्टी नाईन होय. ठीक आहे. तर आता बघा काय करणार आहे आपण, X forty nine into hundred छेदात किती? सात, साती साती एकोणपन्नास, किती? सातशे. एक्सची व्हॅल्यू काय आहे? सातशे. तर या प्रकारे आपलं पार्ट वन कंप्लीट झालेलं आहे. यामध्ये कुठलाही डाऊट असेल तुम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता.